जगात दोनच धर्म श्रेष्ठ मानले जातात, एक माणूस धर्म आणि दुसरा शेजार धर्म. या धर्माचं उत्तम उदाहरण पुण्यातील डॉक्टरांनी घालून दिलं. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील पसलेवाडी आणि बोपली या गावांवरील अलीकडच्या अतिवृष्टीमुळे आणि सीना नदीच्या पुरामुळे मोठं संकट आलं. शेकडो कुटुंब विस्थापित झाली तर जनजीवन विस्कळीत झालं. या पार्श्वभूमीवर पुणे जिल्ह्यातील तज्ज्ञ डॉक्टरांची संघटना AMC असोसिएशन ऑफ मेडिकल कन्सल्टंट Pune यांनी एक संवेदनशील शेजारी या नात्यानं मदतीचा हात पुढे केलाय. AMC पुणेच्या सभासद डॉक्टरांना मदतीचं आवाहन केल्यानंतर अवघ्या 4 दिवसात जवळपास 2 लाख रुपयांची मदत जमा झाली. यात रोख रक्कम, त्याचबरोबर अत्यावश्यक साहित्यांचा समावेश. या उपक्रमाला हडपसर मेडिकल असोसिएशनने देखील मोलाची साथ दिली. मदतीच्या किटमध्ये टूथब्रश, टूथपेस्ट, साबण, खाद्यतेल, साखर, गव्हाचे पीठ, डाळ, तांदूळ, चहा पावडर, दूध पावडर, शेंगदाणे, मीठ अशा जीवनावश्यक वस्तूंचा समावेश करण्यात आला. एकूण 100 किट्स तयार करण्यात आले. तसेच 200 उच्च दर्जाची ब्लँकेट्स देण्यात आली. त्याचबरोबर हे साहित्य प्रत्यक्ष गावी पोहोचवून सुमारे 200 कुटुंबांना मदतीचं वाटप करण्यात आलं. यावेळी स्थानिक नागरिकांनी पुणे जिल्ह्यातील डॉक्टरांनी दिलेल्या मदतीने मनापासून कौतुक केलं. AMCचे अध्यक्ष doctor Hanumant Sale, secretary doctor Roshni Kavale, खजिनदार डॉक्टर चेतन म्हस्के, नियोजित अध्यक्ष डॉक्टर साधना धर्माधिकारी, उपाध्यक्ष डॉक्टर विजय पवार, HMAचे अध्यक्ष डॉक्टर मनोज कुमार आदींचे मोलाचं सहकार्य लाभलं. AMC Pune कार्यकारिणी, सर्व सभासद, हडपसर मेडिकल असोसिएशनचे सभासद आणि या उपक्रमासाठी हातभार लावणारे सर्व दानशूर यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करण्यात आलं. विशेष म्हणजे या संपूर्ण उपक्रमाचं नियोजन निखिल शिंदे आणि त्यांच्या मित्र परिवारानं काटेकोरपणे केलं, ज्यामुळे मदत योग्य ठिकाणी आणि योग्य वेळी पोहोचली. पूरग्रस्त बांधवांना लवकरात लवकर स्थैर्य लाभो, त्यांच्या जीवनात पुन्हा प्रकाशमान दिवस यावेत अशा सदिच्छा संस्थेनं दिल्या.
पासलेवाडी ग्रामस्थ आणि या परिसरातील सर्व शेतकरी बांधव, माझे सर्व सहकारी, मागील 8-10 दिवसापासून निसर्गाची अवकृपा होऊन फार मोठी पर्जन्यवृष्टी झाली आणि सोलापूर जिल्ह्यातील 29 गावाचा सीनामाईनं विळखा घेतला. ही अतिशय दयनीय अवस्था झाली. ही निसर्गाच्या अवकृपेमुळे झाली आणि ही बातमी त्यावेळी पुण्याचे आमचे सहकारी यांनी ड्रोनद्वारे कॅमेराद्वारे पाहिली, तर त्यावेळी त्यांनी त्यांच्या पोस्टरमध्ये उल्लेख केलेला आहे. ही अतिशय हृदयद्रावक घटना आहे आणि माणुसकीला माणूस संपणारी निसर्गाने केलेली ही अवकृपा आहे. आणि त्यांनी माझ्या मुलाला फोन केला की बाबा ह्या लोकांना काहीतरी आम्ही मदतीचा हात देऊ इच्छितो आहे. त्यावेळी त्यांनी सांगितलं की बाबा मी ज्या ठिकाणी राहतोय, मी येलोमाडीला राहतोय, मात्र बोपलं पासलेवाडी हे जवळची गाव आहेत आणि अशा 29 गावामध्ये असंख्य जीवितहानी मनुष्याला त्रास झालेला. आज 10वा दिवस आहे. आज गावामध्ये आजही प्रवेश करायला जागा नाही, अशी परिस्थिती निसर्गाच्या अवकृपेमुळे झाली. आणि त्याला एक फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आज AMC Pune जी डॉक्टरांची एक असोसिएशन आहे त्या संस्थेने एक निर्णय घेतला आणि त्यांना फुल नाही फुलाची पाकळी म्हणून मदत देण्याचा निर्णय केला. मी खरोखरच त्यांचं मी अतिशय मनापासून ऋण व्यक्त करतो, त्याचा आभार मानतो. आणि आज जी तुम्ही आज मी इथं प्रत्यक्ष पाहिलं की बाबा जवळच्या गावातल्या जवळच्या लोकांनी खास जेवणाची सोय केलेली आहे, राहण्याची सोय केलेली आहे, जनावरांच्या चाऱ्याची सोय केलेली आहे. ही खरोखर माणुसकी ह्याच्यातूनच आपली अशी सदैव माणुसकी आपली जागृत राहिली पाहिजे अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. माझे 2 मिनिटं 2 शब्द संपवतो. धन्यवाद.
असोसिएशन ऑफ मेडिकल कन्सर्न्स Pune हडपसर यांच्यातर्फे आमच्या पासलेवाडी गाव हे पूर्णतः पाण्याखाली गेलेलं असल्यामुळे जी त्यांनी मदत जी केलेली आहे ती आम्ही पूर्णतः पासलेवाडी ग्रामस्थ जी पूरग्रस्त जी लोक आहेत हे आपले मनापासून ऋणी आहेत आणि आपले पूर्णतः मनापासून आभार व्यक्त करतील. धन्यवाद. असोसिएशन ऑफ मेडिकल कन्सर्न्स Pune हडपसर यांच्यातर्फे आमच्या पासलेवाडी गाव हे पूर्णतः पाण्याखाली गेलेलं असल्यामुळे जी त्यांनी मदत जी केलेली आहे ती आम्ही पूर्णतः पासलेवाडी ग्रामस्थ जी पूरग्रस्त जी लोक आहेत हे आपले मनापासून ऋणी आहेत आणि आपले पूर्णतः मनापासून आभार व्यक्त करतील. धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर अशफाक मुल्ला, Aaj 24 तास, अक्कलकोट.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.